नमस्कार मित्रांनो, मी फेरोज पठाण, लातूर लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्या सोबत आहेत वार्ड नंबर 11चे उमेदवार, यांच्याकडून जाणून घेऊया प्रचाराची स्थिती काय आहे. मॅडम, तुमच्या वार्डामध्ये प्रचार कसं चालू आहे?
नमस्कार. प्रभाग क्रमांक 11 मध्ये प्रथम तर तुमचं स्वागत. मी रागिनी यादव या ठिकाणची उमेदवार आणि माझ्या समवेत आहेत धर्मेंद्रजी चव्हाण साहेब, जे या ठिकाणी उमेदवार आहेत, आणि दुसरे दोन पूजा चौगुले मॅडम, त्याचबरोबर प्रवीण जांभुलगेकर, असे आम्ही 4 उमेदवार आहोत इथे. आणि काल आमच्या भागामध्ये म्हणजे काय लातूरमध्ये एकमेव असलेलं साई मंदिर, त्या ठिकाणी एक सुरुवात केली आम्ही श्रीफळ वाढवत. साईबाबाच्या आशीर्वादाने, गजानन बाबाच्या आशीर्वादाने आमच्या ह्या भागातल्या प्रचाराचा काल शुभारंभ झालेला आहे. सध्या त्यांनी सगळ्यांकडे जाणं, उमेदवार आम्ही आहोत सांगणं, गाठी बिटी घेणं, त्यांचे काही प्रश्न असले तर ऐकून घेणं, किंवा त्यांनी मागे काय झालं विचारल्यानंतर त्यांना सांगणे की अशा पद्धतीची कामं झालेत आणि अशा पद्धतीची कामं राहिलेली आहेत, त्याकरिता आम्हा चौघांनाही आपल्याला मतदान रूपामधून आशीर्वाद देऊन आम्हाला कामं करण्याकरता महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये पाठवावे अशा पद्धतीने आम्ही विनंती करत आहोत.
वार्डामध्ये जे काम पेंडिंग पडलेले आहेत त्या संबंधी तुमचे काय हे आहे एजेंडा?
प्रभागामध्ये एकाच वेळा 100% तर काम होऊ शकत नाही, बऱ्यापैकी कामं झालेले आहेत. मागे आम्ही भारतीय जनता पार्टीचे 2 नगरसेवक राहिलेले आहोत आणि 2 विरोधी पक्षाचे काँग्रेसच्या. तर आमच्या दोघांच्या माध्यमामधून जवळजवळ भाजपच्या काळामध्ये प्रभागामध्ये बरेच विकास कामं झालेत. काही प्रस्तावित आहेत जे की आता नुकतीच झालेली DPDC आहे त्याच्या माध्यमातून काही कामं पूर्णही होतील आणि जे काही कामं राहिलेले आहेत त्याकरिताच आम्ही आग्रह करत आहोत नागरिकांना की यावेळेस आम्हाला चारही जणाला निवडून आम्हाला त्या सभागृहात पाठवा, म्हणजे कुठले कामं पेंडिंग राहिलेले आम्हाला सगळ्याला मिळून ते पूर्ण करता येतील.
जनतेचा कसा प्रतिसाद आहे तुम्हाला?
खूप चांगला आहे लोकांचं. तसं तर आम्हाला मागच्या वेळेस सुद्धा आमच्या प्रभाग 11च्या मायबाप जनतेने खूप चांगला कौल दिला, आशीर्वाद दिला. आम्ही तसं 3 कॅन्डिडेट मागच्या वेळेस निवडून आलो, परंतु दुर्दैवानं आमच्या सोबतचा एक सहकारी खूप कमी वेळेमध्ये त्यांचं निधन झाल्यामुळे ते पूर्ण काळ करू शकले नाहीत. त्यानंतर पोटनिवडणुकीमध्ये काँग्रेसचे उमेदवार आले. मात्र यावेळेस खूप चांगलं वातावरण आहे आणि भारतीय जनता पार्टीचे चारही सीट येऊन जातील हा विश्वास देखील आहे.
जनतेसाठी काय तुमचा संदेश आता?
माझ्या प्रभाग 11तील मायबाप जनतेपुढे नम्रपणे मी आव्हान करू इच्छिते की दिल्लीमध्ये सत्ता भाजपची आहे, राज्यामध्ये सत्ता भाजपची आहे. तशी माझी प्रभाग 11ची जनता खूप सुजान आहे. त्याच्यामुळं ते नक्कीच विचार करतील. वरी केंद्रात सत्ता भारतीय जनता पार्टी, राज्यात सत्ता भारतीय जनता पार्टीची आहे, तर मग लातूरमध्ये सुद्धा काम करणारा त्याच पक्षाचा असला तर वरून येणारा जो फंड निधी आहे तो चांगल्या प्रकारे आपल्या आपल्या भागामध्ये किंवा आम्हाला सगळ्यांना सगळा चांगला लातूरकरांना फायदा होईल. आणि जे काही विकास कामं आहेत, जे आम्ही आमच्या आता मागच्या टर्ममध्ये प्राथमिक सुखसुविधामध्ये आमचा बराच वेळ गेला, त्यामध्ये आम्हाला कोविडमध्ये चाललं, प्रशासन लागलं, परंतु यावेळेस आम्हाला संपूर्ण 5 वर्षाच्या काळामध्ये प्रभागातले प्राथमिक सुखसुविधाचे कामं करून प्रभाग स्मार्ट कसा व्हावा यासाठी आमचा अजेंडा ठरलेला आहे, आमचा तो रोडमॅप ठरलेला आहे. फक्त आम्हाला आता मिळालेल्या वेळेचा कशा पद्धतीनं त्या संधीचं सोनं करता येईल असं आम्ही चौघी मिळून या प्रभागामध्ये करू, हा विश्वास आहे.
धन्यवाद मॅडम, तुम्ही आपला वेळ दिल्याबद्दल. तर हे होते वार्ड नंबर 11चे उमेदवार. त्यांना विश्वास आहे की तिन्ही बी उमेदवार आमचे निवडून येतील आणि प्रभागाचा विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध असल्याचे त्यांनी म्हटले आहे. तर पुढच्या मुलाखतीत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.